क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त खासदार सुप्रिया सुळे यांनी आज समता भूमी पुणे फुलेवाडा येथे भेट दिली. यावेळी त्यांनी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना आदरांजली वाहिली. यावेळी तयार करण्यात आलेल्या लंगरच्या तयारीत सुप्रिया सुळे यांनीही हातभार लावला. महात्मा फुले यांनी आपले संपूर्ण आयुष्य शोषित, वंचित आणि दलित बांधवांसाठी समर्पित केले. बहुजनांसाठी शिक्षणाचे दरवाजे उघडले. यामुळे शोषण आणि जुलमी व्यवस्थेविरुद्ध लढण्याची ताकद मिळाली. समताभूमी हे त्यांच्या कार्याचे एक मौल्यवान स्मारक आहे. येथील भेटीमुळे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पावलावर पाऊल ठेवून समता आणि बंधुत्वासाठी काम करण्याची प्रचंड ऊर्जा मिळते.
ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाईंनी केलं आणि या फुलेवाड्यामध्ये इथे येऊन दरवर्षी आम्ही सगळेच अनेक वेळा येतो. आज आम्ही त्यांच्यासमोर नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेला जो वारसा आहे, जो विचारांचा वारसा आहे, तो पुढे न्यायचा प्रयत्न आणि त्या विचाराशी आम्ही कटिबद्ध आहोत.
हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे,
अ,
तामिळनाडूमध्ये एका विद्यार्थिनीला मानसिक पाळी आली
पुस्तक स्टॉलला
ताई मा
म्हणून तिला पेपर देण्यासाठी बाहेर बसवण्यात आलेलं आहे आणि आज नेमका सावित्रीबाई फुलेंचा कार्यक्रम आहे.
लाईन लावायची आहे पुस्तक स्टॉलला आणि जे आपापले मित्रांचे आहेत त्यांनी एकत्र पैसे करा आणि एकत्र पावती फाडा.
खूप दुर्दैवी गोष्ट आहे, त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि माझा विश्वास आहे की तामिळनाडूचे माननीय मुख्यमंत्री श्री स्टॅलिन ह्याच्यावर ॲक्शन घेतील.
जे प्रत्येकाने दोन दोन पुस्तक घ्यायचे आहेत, जे आपले चार मित्र असतील त्यांनी एकत्र पावती घेऊन हे करा.
ताई, मंत्रालयाकडनं एक अहवाल
ताई हिरो चि- अ, फुले चित्रपट
लाईन.
मागवण्यात आलेला आहे की जे उस्मानाबाद आलेले अधिकारी आहेत, एक या विभागातले त्या विभागात, त्यांचं अहवाल मंत्रालयातून मागवण्यात आलेले, जे कुठले कॅबिनेट मंत्री असतील किंवा राज्यमंत्री असतील त्यांचे.
हे पोटे
हा त्यांच्या प्रशासनाचा अंतर्गत विषय आहे, तो सरकारने सोडवला पाहिजे.
ताई, फुले चित्रपट जो येतोय तो आज रिलीज होणार होता, तो आता पंचवीसला होतोय आणि त्याला विरोध होताना पाहायला मिळते. आज प्रकाश आंबेडकर सुद्धा या विरोधात आंदोलन करतात. काही सीन आहेत ते सुद्धा त्यातले कट केलेले आहेत.
मला फारशी त्या सिनेमाची माहिती नाही, पण आत्ताच माननीय भुजबळ साहेबांना मी भेटले. ही दोन पुस्तकं आहेत ज्याचा उल्लेख भुजबळ साहेबांनी केला की आदरणीय पवार साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना हे पहिल्यांदा पुस्तक काढण्यात आलं आणि त्याच्यानंतर अनेक वर्षानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्र सरकारने जे पुस्तक आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा काढलं ते काढण्यात आले. ते पुस्तक मला आता भुजबळ साहेबांनी भेट दिली आहे आदरणीय पवार साहेबांसाठी. मी भुजबळ साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की आदरणीय पवार साहेबांसाठी त्यांनी ही एवढी प्रेमाची भेट दिलेली आहे आणि माझा विश्वास आहे की हे पुस्तक हे शेवटच्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढीच्या मुला मुलींपर्यंत पोहोचवणं, हा विचार पोहोचवण्याची जबाबदारी आज तुमच्या आणि माझ्यावर आहे.
ताई, बनेश्वरच्या रस्त्यावर.